प्रभू श्री रामचंद्र बद्दल अपशब्द बोलणाऱ्या जितेंद्र आव्हाडवर कठोर कारवाई करा, भाजप शिवसेना व श्रीराम भक्तांची मागणी. मंगरूळपीर अंतर्गत असलेले ग्राम शेलू बाजार येथे संध्याकाळी 5 वाजता प्रभू श्रीरामचंद्र बद्दल अपमानकारक शब्द बोलल्याबद्दल हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या. भाजपचे मंगरूळनाथ तालुका उपाध्यक्ष अनिल भाऊ काटकर यांच्या नेतृत्वात शेलू बाजारच्या मुख्य चौकात रस्ता रोको आंदोलन करून भ्रष्टवादीचा मेघलाई किडा जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध करण्यात आला. हिंदू धर्मियाच्या आराध्य देवतावर चुकीचं बोलणाऱ्या राष्ट्रवादीचा मोगलाई व्हायरल जितेंद्र आव्हाड यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी यासाठी प्राथमिक स्वरूपातील निषेध आंदोलन अनिल भाऊ काटकर यांच्या नेतृत्वात आज शेलू बाजार येथे करण्यात आले. यावेळी मार्गदर्शक ज्येष्ठ शिवसैनिक बालूभाऊ बोबडे, युवा सेनेचे तालुका प्रमुख कृष्णा मुळे, उपतालुका प्रमुख रवी लाभाडे, भाजप शहर प्रमुख बापूराव चव्हाण, प्रवीण भाऊ चौधरी, डॉक्टर रवीना लोळे, दिनेश भाऊ जाधव, उमेश राऊत, महेश भाऊ गुप्ता, भगवान कावळे, निलेश मुळे, राजेश मनोहर, किशोर जुगाडे, विशाल गुटे, दीपक चंदनपत्री, बालूभाऊ सुर्वे यांच्यासह भाजप शिवसेनेचे व श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. INDIAN NEWS 24साठी ज्ञानेश्वर वरघट.
येत आहे. सोबतच या ठिकाणी अशी मागणी आम्ही करू इच्छितो की पक्षाच्या स्तरावर
हे हिंदू हिंदू धर्म शिकवते, म्हणून आमच्या हिंदू धर्मियाच्या तीव्र भावनाचा आदर करून तत्काळ कठोरात कठोर कारवाई या जितोद्दीन आव्हाडावर करण्यात यावी आणि यासाठी हे निवेदन आणि आमची मागणी आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय थांबा.